हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत mendu vada. एकदम युनिक आणि वेगळ्या पद्धतीनं असा एकदम सोपा आणि साधा मऊसर असा mendu vada आज आपण बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी 2.5 वाट्या घरची उडीदाची डाळ घेतलेली आहे. तर उडीदाची डाळ छानपैकी 4-5 पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आता ही आपण रात्रभर भिजू घालणार आहोत. तिथे बघा एकदम स्वच्छ पाणी निघेपर्यंत डाळ धुवून घ्यायची आणि अशी भिजू घालायची. एकदम अशी एकदम वेगळी पद्धत, की ती पद्धत तुम्ही कधीच ट्राय केली नसेल अशा पद्धतीने आज आपण mendu vada बनवणार आहोत. तर बघा रात्रभर भिजून ही डाळ आता चांगली भिजून गेलेली आहे. तर त्याची आपण आता माझी घरची डाळ असल्यामुळं त्या पाठीमागचे साल्ट काढायचे, तर असे चोळून चोळून सोडून पाण्यामध्ये मी ते सगळे साल्ट काढून घेतले. काही ठेवायचे आपल्याला, कारण त्याच्या पाठीमागचे साल्ट पण चांगले असतात, त्याच्यात पण काही जीवनसत्व असतं, त्यामुळे मी थोड्या प्रमाणात साल्ट ठेवलेले. तर एकदम स्वच्छ पद्धतीनं 5-6 पाण्याने मी डाळ धुवून घेतली. हे पाहू शकता बघा, मी थोडीफार ही राहिलेली ती मुद्दाम मी राहून दिलेली, कारण ते पण आपल्या शरीरासाठी चांगले असतात. ते आता आपण काढणार आहोत मिक्सरमध्ये ही डाळ. हे बघा मी मिक्सर घेतले, त्याच्यामध्ये पाणी टाकले. पाणी शक्यतो जितकं कमी लागेल तेवढं टाका, कारण पाणी आपल्याला घटसर असं बनवायचं आहे. आता पाणी नाही टाकलं तर ते मिक्सर एवढी डाळ अशी बारीक होत नाही, त्यामुळे थोड्या प्रमाणात पाणी टाकावंच लागतं. ते तुम्ही टाकू शकता. त्याच्यामध्ये एक ट्रिक आहे, जर कदाचित आपल्याकडून जास्तच पाणी पडलं तर सगळं काढून झाल्याच्यानंतर आपण तांदूळ जर जास्त पातळ वाटायला तुम्हाला तर आपण तांदूळ थोडेसे तांदूळ घ्यायचे तुमच्या हिशोबाने आणि त्या तांदूळ असे फिरून घ्यायचे, कोरडे तांदूळ घ्यायचे, फिरून घ्यायचे, त्याचं पावडर त्याच्यामध्ये टाकायचे. जर पातळ जर झालं असेल तर पावडर टाकलं ना ते मिक्स होऊन म्हणजे आपल्याला बरं जसं लागतं त्या प्रमाणात ते घट्ट होऊन जाईल. ते बघ चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि मी आता ही टाकते चटणी, ती लसूण आणि जिरेची चटणी. तुम्ही त्याच्यात हिरव्या मिरच्या पुदिना टाकू शकता तुमच्याकडं असेल तर, माझ्याकडे नव्हतं, माझ्या बाळासाठी बनवायचं आहे मला, त्याच्यासाठी मी एकदम फिकं बनवते. तर हे एकदम असं फिरवायचं, त्याच्यामध्ये हवा जाते आणि ते फुगतं, त्यासाठी आपला जित खूप वेळ फिरवायचं ते, म्हणजे 5 ते 10 मिनटं तरी तुम्ही त्याला असं फिरवून घ्यायचं आहे, एकदम असं पूर्ण त्याचा एक जीव करून घ्यायचा आहे, फिरवायचं आहे. जोपर्यंत असं फिरवायचं जोपर्यंत आपण अशी त्याची एक थोडीशी गोळी घेऊन पाण्यात टाकली ती अशी वर तरंगली पाहिजे. हां, या अशा प्रकारे बघा वर तरंगली की समजून घ्यायचं की आपला एकदम बॅटर एकदम मस्त तयार झालेलं आहे मेदूवड्यासाठी. आता मी कढईत तेल ठेवलं आहे. आता कढई बघा, आता ह्याच्यामध्ये एक पद्धत आहे बाबा, बऱ्याच प्रकारे हे करतात, ही एकदम सोपी पद्धत आहे. आता हे मी भिजू घातलेलं रात्रीचं घेतलं आहे बघा हे, त्याच्यामध्ये मी तेव्हा जेव्हा काढलं तेव्हाच बाळासाठी काढलं होतं आणि बाकीचं राहिलेलं सकाळी करते. त्याच्यामध्ये असा गोळा घ्यायचा, पाणी लावायचं हाताला आणि ह्या अशा प्रकारे करायचं, तर ते हाताला चिटकत नाही काय नाही, एकदम मस्त पडून जातं. दुसरी पद्धत आहे बघा, आपण असं आपली पळी असते ना भाजीची, त्या पळीला पाणी लावायचं, त्याच्यावर पण असा हे बॅटर टाकून थोडं राऊंड करून सोडू शकतो. पण ही सगळ्यात सोपी पद्धत आहे, त्याच्यापेक्षा एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम पटपट होतात.
हे एकदम सोप्या आणि साध्या, एकदम साध्या पद्धतीनं आपण घरच्या डाळीची बनवलेले मेंदू वडे ते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच माझ्या नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. ही एकदम वेगळी, आता एक वेगळी आणि युनिक पद्धती. त्याच्यामध्ये बघा, हा माझा साईडला घाण कपडा पडला आहे, त्याच्या मी थोडा हाईड करायचा प्रयत्न केला पण मला काही जमलं नाही. हे बघा, आपले मेंदूवडे एकदम कुरकुरीत आणि मऊ प्रकारे तयार.